खानापूर तालुक्यातील बलवडी येथे झालेली पावणे नऊ लाखांची घरफोडी चोरी विटा पोलिसांनी अवघ्या नऊ तासात उघडकीस आणली. या प्रकरणी शहाजी नंदकुमार मंडले वय एकतीस, राहणार अग्रणीमळा खानापूर आणि नितीन मल्हारी ठोंबरे वय तीस, राहणार चोपडेवाडी खानापूर या दोघांना अटक करण्यात आली आहे. शांताबाई दिनकर जाधव यांनी याबाबत फिर्याद दिली. ही घटना पंधरा ऑगस्ट रोजी भर दुपारी दोन ते चार वाजण्याच्या सुमारास घडली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बलवडी येथील गाव कुसवालगत शांताबाई जाधव यांच्या बंद घरात सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम अशी एकूण आठ लाख सहासष्ट हजार आठशे एकवीस रुपयांची चोरी झाली होती. घटनेच्या वेळी घर बंद असल्याने अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. विटा पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी खानापूर पोलीस दूरक्षेत्राकडील पथकाला तपासाच्या सूचना दिल्या. खानापूरचे पोलीस अंमलदार अण्णासो भोसले यांना टीप मिळाली की चोरीचा मुद्देमाल विकण्यासाठी दोन व्यक्ती भिवघाट येथील एका ऑटो सर्व्हिस सेंटरजवळील नाश्ता सेंटरजवळ थांबले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांचे पथक तात्काळ भिवघाटकडे रवाना झाले. पथकात हवालदार अण्णासो भोसले, रमेश चव्हाण, सयाजी पाटील, सुहास चव्हाण, सुरेश पाटील, महादेव चव्हाण, जयकर ठोंबरे, प्रशांत जाधव, अमोल नलवडे, शशिकांत झांबरे आणि शिवाजी हुबाले यांचा समावेश होता. पथकाने भिवघाट येथे जाऊन संशयितांना घेराव घातला आणि ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी आपली नावे शहाजी मंडले आणि नितीन ठोंबरे असल्याचे सांगितले. झडती घेतली असता सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम सापडली. त्यांनी बलवडी येथून घरातून चोरी केल्याची कबुली दिली. मुद्देमाल जुळता असल्याने दोघांना अटक करण्यात आली आहे. चोरट्यांनी शांताबाई जाधव यांच्या घरात दरवाजाची कडी काढून प्रवेश केला आणि बेडरूममधील पत्र्याच्या पेटीत ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरली. चोरीच्या मुद्देमालात चार लाख त्र्याण्णव हजार रुपयांचे अठ्ठावीस ग्रॅम सोन्याचे गंठण, पंच्याऐंशी हजार रुपयांची दहा ग्रॅम सोन्याची बोरमाळ, एकवीस हजार दोनशे पन्नास रुपयांची दोन पॉईंट पाच, बावन्न हजार सातशे रुपयांचे सहा ग्रॅम सोन्याचे टॉप्स, सतरा हजार रुपयांचे दोन ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र, एकोणपन्नास हजार तीनशे रुपयांचे पाचशे ऐंशी ग्रॅम चांदीचे सात जोड पैंजण, दोन हजार सहाशे रुपयांच्या छत्तीस ग्रॅम चांदीच्या मासोळ्या, अकरा हजार एकशे सव्वीस रुपयांचा एकशे एकोणचाळीस ग्रॅम चांदीचा कंबरपट्टा, दोन हजार पाचशे पन्नास रुपयांचे तीस ग्रॅम चांदीचे बिस्किट, तीनशे चाळीस रुपयांचे चार ग्रॅम चांदीचे बिस्किट, एक हजार नऊशे पंचावन्न रुपयांच्या तेवीस ग्रॅमच्या तीन चांदीच्या गणपती मूर्ती आणि रोख एक लाख तीस हजार रुपये यांचा समावेश होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या नऊ तासात शंभर टक्के मुद्देमालासह गुन्हा उघडकीस आणण्यात विटा पोलिसांना यश आले. पोलीस निरीक्षक विशाल येळेकर अधिक तपास करत आहेत. विटा पोलिसांच्या या दमदार कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतंय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.